माननीय राजसाहेब यांच्या पुत्रांचा देखील पराभव झालेला आहे. अमितजी ठाकरे है ना, विद्यार्थी सेनेचं अतिशय चांगलं काम करणारा एक युवक होता, पण जनता शेवटी डेंजर आहे. तुमचा मुद्दा एकच पाहिजे, मुद्द्याला तुम्ही लावून धरलं पाहिजे. धरसोड केली की जनता पण तुम्हाला धरसोड करते, हे उदाहरण तुम्हाला या ठिकाणी दिसायला मिळालेलं आहे. मग आता येणाऱ्या काळात सन्माननीय, आता हे यांच्यासोबत बी होते, इथं वेगळं का लढले त्यांना माहीत. त्यानंतर या विधानसभा निवडणुकीच्या नंतर उद्धव साहेबांसोबत हे येतील का? उद्धव साहेब, राजसाहेब ठाकरे, महाराष्ट्रातल्या तमाम मराठी लोकांच्या मनातला विचार की हे दोघं एकत्र येऊन आगळी वेगळी रणनीती आखतील काय? पण त्याच्यापेक्षा ह्या तीन प्रमुख अटी होत्या. एकूण विधानसभेच्या 8% मतदार किंवा 2 उमेदवार निवडून आणणं त्यांना 6% मतदान मिळणं, किंवा 3 उमेदवार निवडून आणणं त्यांना 3% मतदान मिळणं. ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ह्या तीनही अटी ह्या पक्षानं पूर्ण न केल्यामुळे, निर्वाचन आयोगाच्या ह्या तीन शिफारसीचा पूर्तता न झाल्यामुळे मे बी उद्या परवा येणाऱ्या काळात मनसे नावाचा हा जो पक्ष आहे याचा राज्य पक्षा म्हणून दर्जा उडून जातो की काय, याच्याकडं महाराष्ट्रातल्या अनेक लोकांच्या नजरा लागल्यात. शेवटी माणसाचं बोलणं भारी आहे, पण माणसानं जो मुद्दा लावून धरला तो मुद्दा अंतिम टप्प्यापर्यंत चालत ठेवणं गरजेचं होतं. काही मुद्दे त्यांनी धरसोड केले म्हणून जनतेने देखील त्यांच्यासमोर धरसोड केली आणि या 15व्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातल्या जनतेने या चांगल्या माणसाला साथ दिली नाही. 2024च्या या 15व्या विधानसभेमध्ये माणसाचं भाषणाचं व्हिजन अतिशय चांगलं होतं, पण जनता डेंजर आहे आणि बहिणी ह्या भावाला कधी बैमान होत नाहीत हे दाखवून दिलं या 15व्या विधानसभेमध्ये. आणि सर्व बहिणी आपल्या लाडक्या भावाला त्यांनी मतदान केलं आणि महायुतीचं सरकार आलं. सांगायचं तात्पर्य की या विधानसभेच्या ह्या तीन अटी आणि पूर्तता मनसे नावाचा पक्ष निर्माण न करू शकल्यामुळे, त्या अटी पूर्त न करू शकल्यामुळे याचा राज्य पक्ष दर्जा उडून जातो की काय याच्या.